नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर परत तुमचं एकदा अमरावतीवरून स्वागत करतो. मित्र मित्रांनो, आज सात जुलै दोन हजार चोवीस रोजी वर्धा जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल भरती दोन हजार बावीस तेवीसचा जो पेपर झाला, या पेपरमध्ये मराठी व्याकरणचे सव्वीस प्रश्न होते. या सव्वीस प्रश्नांचे आपण संभाव्य उत्तर बघूया. मित्रांनो, अमरावतीत सध्या पाऊस चालू आहे, त्यामुळं व्हिडिओला अपलोड व्हायला थोडासा वेळ लागणार, परंतु नक्कीच तुम्हाला या क्वेश्चनचा राहिलेल्या जे काही जिल्ह्याचे पेपर आहे त्यामध्ये एस आर पीचे असेल किंवा बाकीचे जिल्ह्याचे राहिलेले असेल, ते जे काही होणार आहे पेपर त्यामध्ये फायदा होणार आहे. तर संभाव्य उत्तर बघूया आपण, कारण यामध्ये बघा काही क्वेश्चन थोडेसे फिरून विचारले गेले. जसं ईडलिंबू हा प्रश्न आहे, अहमदनगरला विचारला गेला तर वर्धा जिल्ह्याच्या पेपरामध्ये आहे. तसं विवा शिरवाळकर यांच्यावर एक प्रश्न आहे, अमरावतीला विचारला गेला होता, अमरावती शहर पोलीसला, तो वर्धा जिल्ह्यात पण आपल्याला अभ्यास म्हणजे आहे या पेपरमध्ये. तर म वर्धा जिल्ह्यामध्ये मराठीचे सव्वीस प्रश्न होते आणि ते एकवीसव्या प्रश्न क्रमांकापासून सुरू होतात. तर एकवीसवा जो काही प्रश्न आहे तो न बघा, या प्रश्नाचं उत्तर बघूया आपण. एकवीसवा प्रश्न आहे, माझ्या मराठीची बोली कौतिके परी अमृता तेही पैजेसी जिके ऐसी अक्षरेची रसिके मिळवीन. या शब्दामध्ये मराठी भाषेचा गौरव कोणी केला असा प्रश्न होता आणि ऑप्शन दिलेले आहे. पहिलं ए आहे संत ज्ञानेश्वर महाराज, बी आहे संत नामदेव महाराज, सी संत तुकाराम महाराज आणि संत रामदास. मग आता यामध्ये याचं योग्य प्रश्नाचं आन्सर, या प्रश्नाचा आन्सर आहे ए संत ज्ञानेश्वर महाराज. ठीक आहे. त्यानंतर आहे बावीसवा प्रश्न, मी त्याला खूप समजावले परंतु त्याने ऐकले नाही. या संयुक्त वाक्यातील विधेय ओळखा. मित्रांनो, वाक्यात विधेय विचारल्यावर प्रश्न आला तर विधेय म्हणजेच वाक्यातला जो क्रियापद राहतो धातूपासून तयार झालेला, तर क्रिया वाक्यातील क्रियापदालाच आपण काय म्हणत असतो, विधेय. मग या वाक्यामध्ये परंतु म्हटले, परंतुने वाक्य जोडलं आहे म्हणजे हा जो वाक्य आहे हा संयुक्त वाक्य आहे आणि संयुक्त वाक्य हे दोन वाक्य मिळून झालेलं असते. संयुक्त वाक्यात दोन विधेय असतात म्हणजे दोन क्रियापद. म्हणून या वाक्यात पहिलं जो काही क्रियापद आहे तो आहे समजावले, म्हणजे हा एक क्रियापद म्हणजेच विधेय, आणि दुसरं वाक्य आहे ऐकले नाही, हा संयुक्त वाक्यामध्ये संयुक्त क्रियापद. मग यामध्ये आपल्याला समजावले आणि ऐकले नाही या एका पर्यायाला मी आणि इथे मी हे सर्वनाम आहे, दोन्ही कटले. त्याने त्याने म्हटल्यामुळे हाही कटला, म्हणजे बी याचा ॲन्सर योग्य राहणार आहे. समजावले आणि ऐकले, इथं नाही पण द्यायला पाहिजे होतं पण ऐकले दिलेलं आहे. तर समजावले नाही म्हणजे या प्रश्नाचा योग्य जो काही ॲन्सर आहे तो आहे पर्याय नंबर बी. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तेवीस, जगात सर्वात सुखी असा कोण आहे? प्रश्नार्थक चिन्ह दिलं म्हणजे हा प्रश्नार्थी वाक्य आहे. या वाक्याचा विधानार्थी वाक्य कोणता? दिलेले पर्याय आहे आपल्याला, ए आहे जगात सर्व सुखी आहेत, बी आहे जगात सर्व दुखी आहेत, सी आहे जगात कोणीच दुखी नाही आणि डी आहे जगात सर्व सुखी असा कोण कोणी नाही. मग जगात सर्व सुखी असा कोणी नाही म्हणजेच कोण सुखी आहे असा प्रश्न म्हणून, म्हणजे तेवीसचा योग्य आन्सर राहणार आहे पर्याय क्रमांक डी, जगात सर्व सुखी असा कोणी नाही हा या वाक्याचा विधानार्थी वाक्य बनतो, म्हणजे ॲन्सर राहणार डी. चोवीस चोवीसवा प्रश्न आहे, विद्यार्थी अभ्यास करतो या वाक या वाक्याचा प्रयोग ओळखायला विचारला गेला होता. अ आहे सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, प्रधान कर्तृ कर्मणी आणि कर्मणी. मित्रांनो, या वाक्यामध्ये विद्यार्थी हा या वाक्यातला कर्ता आहे आणि कर्ता प्रथम विभक्तीत दिला आहे आणि अभ्यास हा कर्म आहे. वाक्यातील कर्ता आणि करतो, कर या धातूला त हा वर्तमान काळामध्ये क्रियापद आहे, म्हणजे वाक्य वर्तमानकाळी आहे. त्यामुळं वाक्यात जेव्हा कर्त्याला कोणतेही प्रत्यय नसते तेव्हा कर्तरी प्रयोग होतो आणि कर्म दिला म्हणजे काय, सकर्मक कर्तरी. म्हणजे हा वाक्य सकर्मक कर्तरीचा होता, म्हणजे यामध्ये सकर्मक कर्तरी असा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक ए, म्हणून ए या चोवीसव्या प्रश्नाचे योग्य आन्सर राहणार आहे पर्याय क्रमांक ए. कोणता? सकर्मक कर्तरी प्रयोग. ठीक आहे. चोवीसवा प्रश्न, वाक निश्चय. मग बघा, जेव्हा मित्रांनो पहिल्या पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण क इथं कठोर व्यंजन हलंत दिलाय आणि दुसऱ्या पहिल्या शब्दातील पहिला वर्ण अनुनासिक आहे. कठोरच्या समोर अनुनासिक व्यंजन दिल्यास क या पहिल्या व्यंजनाच्या जागेवर त्याच्याच वर्गातला अनुनासिक व्यंजन होईल, त्यामुळे अनुनासिक व्यंजन घेऊन आपण संधी करणार, म्हणजे क बद्दल अनुनासिक घेतलेला शब्द यामध्ये बी नंबरच्या पर्यायामध्ये आहे, म्हणून याचा आन्सर बी हे बरोबर राहणार आहे. अनुनासिक संधी झाली इथं. सव्वीसवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अक्षरगण वृत्त नाही? आता अक्षरगण वृत्ताचे एकूण बारा प्रकार आहे मित्रांनो आणि मात्रा वृत्त पण आहे. तर यामध्ये दिंडी हा जो प्रकार दाखवलेला आहे तर दिंडी हा मात्रा वृत्ताचा प्रकार आहे आणि शार्दूल विक्रीडित, मंदारमाला, हरिणी हे नाही का तीनही बी सी डी हे अक्षरगण वृत्ताचे उदाहरण आहे आणि दिंडी हा अक्षरगण वृत्ताचं उदाहरण नाही. आपल्याला नसलेला विचारल्यामुळं ए हा आपला ॲन्सर राहणार आहे. सव्वीस आहे ए दिंडी, कारण दिंडी हे काय आहे, मात्रा वृत्ताचं उदाहरण राहत आहे. सत्तावीसवा प्रश्न आहे, घासावा शब्द तासावा शब्द तो तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेची कातर शब्द सुईदोरा, बेतावीत शब्द सासवाधारे. मित्रांनो, या काव्यपंक्ती कोणत्या आहेत असं इथं विचारला गेला होता सत्तावीसवा प्रश्न. आणि ही जी काव्यपंक्ती आहे ही मित्रांनो संत तुकाराम महाराजांची आहे, म्हणून सी नंबर याचा आन्सर योग्य राहणार. कोणता आन्सर राहणार आहे मग? सी. ठीक आहे, सी हे याचा आन्सर आहे. त्याच्यानंतरचा जो प्रश्न विचारला गेला होता आपल्याला ए, इथं सी लक्षात ठेवाल. भाकरी तूप, आता हे दोन शब्द जरी वाचले तरी तुम्हाला कानडी आठवलं असेल आणि याची ट्रिक्स पण मी वर्गात सांगितली होती. ठीक आहे, कानडी मग हे बाकीचे आपण वाचले काय हे लगेच लक्षात येऊन जाते. भाकरी तूप, उसळ, आई, पिशवी, कोयता, खलबत्ता, रजई, झारा, खिशा हे शब्द मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आले तर कानडी. लक्षात ठेवाल, एखाद्या जिल्ह्याला मग पिशवीच विचारण, खलबत्ताच विचारण, रजई, झारा विचारण, तर हे लक्षात ठेवाल. ठीक आहे, त्याच्यानंतर एकोणतीसावा प्रश्न आहे, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच श्वस्वे यज्ञ करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दधन वाटू जन लोका.
तर हे इथं ऑप्शन दिले आहे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत रामदास. इथं एकेरी शब्दाचा उपयोग केला आपण. संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, संत रामदास महाराज. यांनी पुढं महाराज लिहायला पाहिजे, पण पुस्तकामध्ये प्रमाण भाषा असल्यामुळं प्रमाण भाषेत इथं एकेरी शब्द दिलेले आहे. तर ही जी वरची काव्यपंक्ती आहे ही आहे मित्रांनो संत तुकाराम महाराज. म्हणून एकोणतीसव्या प्रश्नाचा योग्य आन्सर संत तुकाराम महाराज बरोबर राहतील राहील. त्यानंतर तिसावा प्रश्न आहे, समान अर्थाच्या मनीचा योग्य पर्याय निवडा. महत्त्वाचा आहे ह्या मनी, तुम्हाला इथं लक्षात ठेवायचे आहे आणि पुढची पण एक्झामच्या दृष्टीने लक्षात ठेवाल. वळ वळचणीचे पाणी ओढ्याला जात नाही. आणि दुसरं ब ब आहे तूप खाल्ले की रूप येत नाही. मग तूप खाल्ले की रूप येत नाही म्हणजे अतिशय उतावीळपणा करणं. आणि तसंच नाही का इथं दिलेलं आहे ब मध्ये आहे उतावीळपणा करणं, म्हणजे इथं मित्रांनो ब जो दिलेला आहे उतावीळपणा करण्याशी संबंधित, तशीच म्हण आहे ड मध्ये एका आदनाने तुरी शिजत नाही. आणि बघा जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही असं क जे दिलं आहे म्हणजे खा म्हणजे मूळ स्वभाव जाईना अशा स्वरूपाचं अ आणि ड क होतं. तर इथं आपल्याला समान अर्थाचे मन ब आणि ड इथं योग्य राहणार, म्हणजे पर्याय क्रमांक ब आणि ड ए हा इथं योग्य राहणार आहे. म्हणजे जित्याची इथं एका इथं लक्षात ठेवायचं एका आनंदाने तुरी शिजत नाही म्हणजेच तूप खाल्ले की रूप येत नाही, म्हणजे अतिशय उतावीळपणाची कृती या स्वरूपानं ब आणि ड हे इथं लागू होते, म्हणून याचा आन्सर ए बरोबर राहणार ए. प्रश्न क्रमांक एकतीस, वाक्यप्रचाराचा विसंगत पर्याय निवडा. मित्रांनो इथं आहे पहिला ए आहे आनंदाला पारावार न उरणे म्हणजे जास्त आनंद होणे. आभाळ ठेंगणे होणे म्हणजे गहिवरणे म्हणजे खूप आनंद होणे, प्रसन्न होणे, अतिशय आनंद होणे. म्हणजे ए आणि बी हे समान अर्थ वा समान अर्थ झाला, विसंगत म्हणजे वेगळा पाहिजे. सी आहे आकाशाला गवसणी घालणे. मित्रांनो सीच याचा आन्सर यायला पाहिजे, कारण आकाशाला गवसणी घालणे याचा अर्थ काय होतो मित्रांनो, अशक्य गोष्ट करून पाहणे. म्हणजे एखादी अशक्य गोष्ट आहे ती करून पाहणे म्हणजे आकाशाला गवसणी घालण्याचा विचार करणे. आपण आकाशाला गवसणी घालू शकतो का? अशक्य गोष्ट आहे. मग आनंदाला पारावार न हो उरणे म्हणजे खूप आनंद होणे, आभाळ ठेंगणे होणे म्हणजे खूप प्रसन्न होणे, आनंद गगनात मावेनासा होणे म्हणजे प्रसन्न होणे. म्हणजे ए बी डी हे सारखे अर्थाचे म्हण झाली. विसंगत झालं मग आकाशाला गवसणी घालण्याचा प्रयत्न करणं म्हणजे अशक्य गोष्ट करण्याचा प्रयत्न करणं. सी याचे आन्सर बरोबर आहे. बत्तीसवा प्रश्न आहे त्याच्यानंतर अलंकारिक अलंकारिक शब्द आणि त्याचे अर्थ याची अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची होती. अयोग्य जोडी, अयोग्य म्हणजे काय, चुकीची जोडी ओळखायची होती. ए बघा भेंडीची भाजी म्हणजेच काय, निष्क्रिय व्यक्ती, अगदी बरोबर आहे.
इडलिंबू बघा, हा इडलिंबू इथं अर्थ दिला आहे आडदांड मात्र गुणी व्यक्ती. तर इथं मित्रांनो गुणी व्यक्ती चुकलेला आहे. हा गुणी व्यक्ती नसून हा काय आहे तर निर्गुणी व्यक्ती पाहिजे होता, इथं गुणी व्यक्ती दिला. हाच इडलिंबूचा हाच प्रश्न आपल्याला अहमदनगरला विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक सी जो सेट आहे ना त्याच्यात एकोणीसवा प्रश्न क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा सी सेटमध्ये अहमदनगरला हाच प्रश्न आलेला आहे आणि तिथं इडलिंबूचा अर्थ आपल्याला विचारला गेला होता. तर इडलिंबू याचा अर्थ होतो की आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. आणि तोच प्रश्न इथं बत्तीसमध्ये वर्धा जिल्ह्यात विचारला आहे तर विसंगत. मग याची इडलिंबूचा इथं अर्थ आठदांड मात्र गुणी व्यक्ती दिला आहे, तिथं गुणीच्या जागेवर काय पाहिजे, निर्गुणी व्यक्ती. कारण याचा अर्थ काय होतो निर्गुणी, निर्गुणी निविसर्ग दिगुणी म्हणजेच निर्गुणी, निर्गुणी असा अर्थ इथं पाहिजे होता. ठीक आहे, तर इथं गुणी दिला आहे म्हणून हा विसंगत आहे, म्हणून याचा आन्सर शंभर टक्के बी यायला हवं, कारण की अहमदनगरमध्ये हा प्रश्न इडलिंबूला योग्य अर्थ ओळखायला दिला होता, तर तो निर्गुणी व्यक्ती म्हणून आला होता. ठीक आहे, इथं गुणी दिला आहे, थोडंसं फिरवलेलं आहे इथं. उपटसुंब म्हणजे पोकळ अधिकार गाजवणारी, पोकळ अधिकार गाजवणारी व्यक्ती हे इथं बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे आणि मेषपात्र म्हणजे कर्तव्यशून्य व्यक्ती हेही अर्थ बरोबर आहे. बी इथं विसंगत आहे, चुकीचा आहे, गुणीच्या जागेवर निर्गुणी पाहिजे होता. चला त्याच्यानंतरचा प्रश्न आहे तेहतीसवा, शब्दाचा रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? मित्रांनो शब्दाच्या रूपात बदल होणं म्हणजे विकारी शब्द, ज्याला आपण सव्यय शब्द म्हणतो, म्हणजे व्ययसहित, मग व्यय म्हणजेच बदल. तर शब्दाच्या कोणत्याही रूपात म्हणजे विकारी आपले जे जात आहे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, यामध्ये आपण काय करतो कोणत्याही शब्दाच्या लिंगानं पण बदल होतो, त्याचबरोबर वचनानं पण होतो आणि विभक्तीनं पण बदल होतो. म्हणजे लिंग, वचन, विभक्ती या तिन्हीनुसार बदल होतो, त्याला विकारी म्हणतात. म्हणून याचा पर्याय नंबर डी सर्व बरोबर हे आन्सर बरोबर राहणार. चौतीसवा प्रश्न आहे गळ्याला तात लावणे. मग गळ्याला तात लावणे म्हणजे थोडक्यात मित्रांनो याचा आन्सर प्राणांतिक संकटात घालणे, बी नंबर आन्सर बरोबर यायला पाहिजे. पस्तीस, पुढील पर्यायातून शुद्ध शब्दाची निवड करा. मित्रांनो बघा, मी संधी आणि समास शिकवताना तुम्हाला नेहमी सांगत राहतो, लिंग, वचन किंवा संधीचे शब्द हे तुम्हाला शुद्ध किंवा अशुद्ध शब्द म्हणून विचारतात. जसं आशीर्वाद, पारंपरिक, त्याचबरोबर शास्त्रीय असे शब्द येतात. आता इथं बघा सामासिक शब्द आहे, पण इथं त्यांनी काय विचारलं शुद्ध शब्द म्हणून. तर अय अव्ययीभाव समासमध्ये आ यथा प्रति याव. याव हा जो अव्ययीभाव समासामधला संस्कृतचा उपसर्ग आहे. कोणता? संस्कृत याव. तर मग यामध्ये संधी जरी विचार केला आपण तर यावत अधिक चंद्र, यावत चंद्र, तच्या समोर च आला तर तचा पण च होते, म्हणून इथं थोडा संधीला ॲड करून मग इथं संधी म्हणजे संधीयुक्त शब्द चला च जुळलेला पाहिजे, म्हणजे पर्याय नंबर बी नंबर याचा आन्सर बरोबर आहे. हे बाकी सविस्तर जास्त डीप इथं मी सांगू नाही शकत, डायरेक्ट आन्सर सांगतो आहे, म्हणजे वेळेचा अभावी इथं मी डायरेक्ट तुम्हाला सांगत आहे, पण वर्गात आपण यावर चर्चा केलेली आहे. यावत अधिक चंद्र आला तर तच्या समोर च आल्यानं तचा च होतो, द्वित होतो चचा मग इथं. आणि याव हा आपला अव्ययीभाव समासामध्ये पण आहे. याव चंद्र दिवाकरो म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत असा त्याचा विग्रह होतो, कालवाचक शब्द होतो. आणि हाच शब्द तुम्हाला समास घटित विशेषण म्हणून क्रियाविशेषणामध्ये पण विचारला जाऊ शकतो. म्हणूनच आपल्या बॅचला थोडासा अडीचचा तीन महिने लागतो, कारण प्रत्येक शब्दाला एका टॉपिकमध्ये आला असेल तरी त्याचा कुठं कुठं उपयोग होतो यावर पण आपण चालू बॅचमध्ये चर्चा करत असतो. पर्याय पण लिहून देतो मी तुम्हाला आणि शब्द पण सराव व्हावा म्हणून पुस्तकात राहतो मित्रांनो, पण पुस्तक एका एकखट्टे तुम्ही पूर्णपणे कमी वेळेत वाचणं नाही होत. एखाद्याने वाचलं तर एका दिवशी वाचायचा प्रयत्न केला तर लक्ष लक्षात नाही येत. मग जसं विभक्तीचे शब्द, विभक्ती चांगली राहिली, प्रयोग राहते, प्रयोगाबरोबर समास कवर होतो, लक्षणाशक्तीमध्ये पण इथे आहे असं क्रियापदाचे पण प्रकार राहते आहे. तर ज्यांनी आपली ऑफलाईन बॅच केली त्यांना आलंच असेल लक्षात. आपण ह्या प्रश्नामध्ये ज्या टाईपनं मी शिकवतो त्या टाईपनं अलीकडे प्रश्न विचारण्याची पद्धत आपल्याला लक्षात येते आहे. पोलीस भरतीला पण थोडं क आयोग कसं विचारते त्या टाईपनं काही क्वेश्चन उपयोजनात्मक प्रश्न येत चाललेले आहे. मग ह्याच कल ठेवून, ही काठीण्य पातळी ठेवून आपण अभ्यासक्रम कवर करण्याचा प्रयत्न केला होता व्याकरणचा. त्यामुळं आठ दहा दिवस आपल्या बॅचला वेळ लागतो, पण मात्र फी तेवढीच राहते मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला रेग्युलर राहिले की नक्कीच फायदा होतो. बघा छत्तीसवा प्रश्न बघा, बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आहेत तर तसे लिहिणाऱ्या लिहिण्याला कोणते चिन्ह वापरतात? आता हा चिन्हाशी संबंधित मी चिन्ह तर शिकवलं, पण तिथपर्यंत पोरं टिकतच नाही, अलंकार आले की सोडून देतात बॅच. पण हा शब्द मी तुम्हाला सोडली तरी कवर व्हावा म्हणून मित्रांनो काळाची उपयोगामध्ये बोललेलो आहे. आता जेवढे लोक पाहून राहिले असून व्हिडिओ बोललो आहे की नाही आठवा बरं. क जसं तानाजी शिवाजी महाराजांना म्हणाला की आधी लगीन कोंढाण्याचे मग माझे रायबाचे, हे इथं आपण वर्तमान काळाचे उपयोग म्हणजे भूतकाळातील घटना वर्तमान काळात दर्शवताना साध्या वर्तमान काळाचा उपयोग केला जातो. मग असं वाक्य देताना धातूला त स्वरूप असलं की वर्तमान काळ होतो, ला असला की भूतकाळ होतो. हे सांगताना तुम्हाला मन या धातूजवळ मी लाल पेन वापरला तर आठवते आहे, आणि तिथं मग मनला तो वापरून कॉमा देऊन दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे दुसऱ्याचे तोंडचं बोलणं. जसं तानाजी शिवाजीला म्हणाला, हा एक पूर्वार्ध झाला वाक्याचा. उत्तर उत्तरार्ध त्या वाक्याचं काय आहे, आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. तर हे जे दुसऱ्याच्या तोंडचं बोलणं आहे हे नेहमी काय असते, दुहेरी अवतरण चिन्हात असते. इथं दुहेरी अवतरण चिन्ह चिन्हाचा प्रकार नाही दिला, पण अवतरण चिन्ह असं दिलेलं आहे. एकेरी अवतरण चिन्ह एखाद्या शब्दावर भर देण्यासाठी वापरतो आपण, आणि दुहेरी अवतरण चिन्ह दुसऱ्याच्या तोंडचं बोलण्यासाठी वापरतो. म्हणून या दु बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द म्हणजे दुसऱ्याच्या बोलण्या तोंडचे शब्द म्हणजे अवतरण चिन्ह, इथे डी आन्सर यायला पाहिजे. आणि तो कोणता? दुहेरी अवतरण चिन्ह. येते लक्षामध्ये? हां, मग आहे सदोतीसवा प्रश्न. चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाते गर्वाने वरती, सॉरी चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती, कक्षा या खुळ्या सागराला, अनंत अमुची ध्येयशक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला. वरील काव्यपंक्ती या कोलंबसचे गर्वगीत या सुप्रसिद्ध कवितेमधील आहे. ती ही कविता कोणी लिहिली? सदतीसावा जो प्रश्न आहे याचा योग्य आन्सर राहणार आहे वि वा शिरवाडकर, म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर, म्हणजे ज्यांना आपण कुसुमाग्रज या टोपण नावानं ओळखतो, तर यांनी हे लिहिलेलं आहे. मित्रांनो, ही काव्यपंक्ती यांनी लिहिली. तर वि वा शिरवाडकरांवरच अमरावतीला नाही का मित्रांनो एक पुस्तक विचारलं. आजच झालेला जो सात जुलै दोन हजार चोवीसचा आज अमरावती शहरचा जो पेपर झाला सिटी पोलीस अमरावती, यामध्ये वि वा शिरवाडकर यांचं त्यांनी पुस्तक विचारलं होतं, नटसम्राट हा पुस्तक कोणी लिहिला? तर मग वि वा शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर असं उत्तर होतं. म्हणजे हा वि वा शिरवाडकरांवर वर्ध्यामध्ये ही काव्यपंक्ती विचारली तर अमरावती शहर पोलीसला नटसम्राट हे पुस्तक कोणी लिहिलं असं प्रश्न आला होता, तर ते नटसम्राट हे वि वा शिरवाडकरांचाच आहे, लक्षात घ्या मग. ठीक आहे, तर इथे आन्सर आहे ए. नंतर आहे अडोतीवा अडोतीसावा प्रश्न. बघा, हा हा सुद्धा चंद्रमौली यामधील मौली, मग मौली म्हणजे काय होते? तत्सम शब्द. आणि मौली मौली या शब्दाचा तद्भव शब्द आहे ळ ळ, लच्या जागेवर ळ, मोळी. तर मो मौली जो शब्द आहे याचा तद्भव शब्द आहे मोळी, मौळी. ठीक आहे, हा तत्सम झाला, हा तद्भव झाला. मग मौळी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? चंद्रमौली. चंद्र आहे मौलीवर ज्याच्या असा तो, म्हणजे मौलीवर म्हणजे मस्तकवर, म्हणून बी याचा आन्सर योग्य राहणार आहे. म्हणजे कुठच्या प्रश्न कोणती काठिण्य पातळीने येत आहे हे समजून घ्या तुम्ही. येते लक्षामध्ये? म्हणजे समासामधला एक जो पार्ट आहे म्हणजे पद आहे चंद्रमौली, चंद्र हा पूर्वपद कट करून उत्तरपद मौळी, मौलीचं त्यांनी मौळी करून तद्भव शब्द म्हणून इथं अर्थ विचारला. म्हणजे यावरून तुम्ही समजू शकता की व्याकरण तुम्हाला व्यवस्थित करून चाल करून ठेवा लागन. ठीक आहे, हलक्यात घ्या लागन नाही मित्रांनो, रट्ट्यानं नाही होईन हे, उपयोजनात्मक अँगलनं तुम्हाला व्याकरण शिक करून ठेवणं आहे. ठीक आहे, एकोणचाळीस मन मंडूक या शब्दातला समानार्थी शब्द कोणता? मंडूक म्हणजे तत्सम शब्द आहे ज्याचा तद्भव शब्द होतो बेडूक, बी. नंतर आहे चाळीसावा प्रश्न. उतळ पाण्याला खळखळाट फार, हे कोणी चुकवलं नसेल याचा अर्थ आहे का थोडंसं ज्ञान असणं खूप जास्त ज्ञान आहे असं दाखवण्याचा बडाया मारणं, म्हणजे थोडंफार ज्ञान असलं की मै बडा मै बडा असं करणं, म्हणजे बी याला लागू पडते थोडक्यात, की ज्याच्या अंगी गुण थोडा तो फार बडाया मारतो. थोडंफार गुण माहीत असणं, टेस्ट सिरीजला जाणं, मित्राचं मित्राले भेटते अठ्ठ्याऐंशी, त्याचाच पेपर लपून लपून पाहून शहाऐंशी कमवणं, आणि थोडाफार माहितीनं मग गाजावाजा करत राहणं, मला अठ्ठ्याऐंशी भेटले. तर अशा प्रकारे म्हणजे अंगी अंग म्हणजे स्वतः स्वतःला ज्याच्या अंगी गुण थोडा तो फार बढाया मारण्याचा प्रयत्न करणारा. म्हणजे फक्त बी आहे का याच्यात ड, डमध्ये दिला आहे फक्त ब बरोबर, म्हणजे याचा योग्य आन्सर राहणार फक्त ब बरोबर डी. एकेचाळीसावा प्रश्न बघा काय आहे की कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा समर्पक स्पष्टीकरण कोणते? अ आहे अ ब क ड असे अर्थ दिले होते आणि मी याचा तुम्हाला योग्य आन्सर सांगतो आहे की कोल्हा काकडीला राजी म्हणजेच शूद्र माणसे शूद्र वस्तूंना भाळतात. क मग इथं इथं घोटून नाही चालणार, तो याचा आन्सर ठेवा लागेल सी, फक्त क बरोबर, असं तुमचा आन्सर इथं येईल. चला बेचाळीसवा प्रश्न होता नाथ हा माझा, नाथ हा माझा हे आत्मचरित्र पुस्तक, आत्मचरित्रात्मक पुस्तक कोणत्या मराठी अभिनेत्याच्या आयुष्य वर्णनावर त्याच्या पत्नीने लिहिले आहे? मित्रांनो पहिलं ऑप्शन होता लक्ष्मीकांत बेर्डे, दुसरं बी होतं रवींद्र महाजनी आणि सी होतं सचिन पिळगावकर आणि डी आहे काशीनाथ घाणेकर. तर डी याचा योग्य आन्सर बरोबर राहणार आहे काशीनाथ घाणेकर. ठीक आहे. आणि त्रेचाळीस आहे मग पुढीलपैकी चुकीची विरुद्धार्थी जोडी ओळखा. ए आहे धाकटाला विरुद्धार्थी थोरला, तर हे बरोबर आहे, आपल्याला चुकीची पाहिजे होती, आपल्याला इथं पर्याय तीन बरोबर एक चुकली आहे अशी ओळखायची आहे. तर धाकटा थोरला हे बरोबर आहे, दोस्त दुश्मन हेही बरोबर आहे, धाक निर्भयता हेही बरोबर आहे, धनी धनीला मालक म्हणजे हे समानार्थी होऊन गेलं, विरुद्धार्थी म्हटल्यावर धनीचा विरुद्धार्थी शब्द व्हायला पाहिजे चा चा चाकर. धनी म्हणजेच काय, इथं धनीचा विरुद्धार्थी काय व्हायला पाहिजे मग चाकर, चाकर हा विरुद्धार्थी शब्द आहे. ठीक आहे, हां म्हणून डी या प्रश्नाचं योग्य आन्सर बरोबर राहणार चाकर, डी. ठीक आहे, हां चला चौवेचाळीसवा प्रश्न, पुढे दिलेल्या शब्दापैकी जोडाक्षर असलेला पर्याय ओळखा. बघा पहिल्या टॉपिकमध्येच आपण वर्णाचे प्रकार शिकल्यानंतर जोडाक्षराला आपण मुद्दाम दोन ते तीन दिवस दिले आहे. याच यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये जा आणि जोडाक्षरचा एक व्हिडिओ पाहून घ्या, पुढच्या एक्झामला तुम्हाला नक्की फायदा होईल. एकदम डीपमध्ये ते थोडं घाईघाईत मी यूट्यूबला व्हायरल व्हावं या अँगलनं नाही, परंतु कळल असं तुम्हाला टाकलेलं आहे. काही पोरं अबसेंट होते पावसामुळं, तर त्यांच्यासाठी ते लाईव्ह करून टाकलं होतं आपण तेव्हाच्या तेव्हा. जोडाक्षर वगैरे व्यवस्थित पाहून घ्या, लाईव्हमध्ये जाऊ ना, लाईव्हचं ऑप्शन असते. ठीक आहे, तर यामध्ये मग नृप म्हणजे राजा होते आणि हा प म्हणजे पालन करणारा, नु म्हणजे नगराचे पालन करणारा, नृप हा शब्द तुमचा समासिक शब्द आहे, उपपद तत्पुरुष समासमधला आहे. पण यामध्ये न मध्ये जो चिन्ह दिसत आहे तो चिन्ह मित्रांनो न ला जो असा चिन्ह आहे असा, या न याचा अर्थ होते की न व्यंजनामध्ये ऋषीचा रू आहे. हा रू म्हणजेच हा चिन्ह आहे. ठीक आहे, म्हणून हा एकच व्यंजन एकच स्वर हा अक्षर आहे. त्यामुळं हा जोडाक्षर म्हणजे काय, असे अक्षर ज्यानं ज्यामध्ये व्यंजन व्यंजन स्वर दोन किंवा दोनपेक्षा जास्त व्यंजन मग स्वर येईल. तर यामध्ये नृप आणि गृहपाठ हे नसून हे अक्षरयुक्त होते. कोणाला नृ आणि गृ यामध्ये कन्फ्यूज असेल तर ते अक्षर होतात. आणि बी म्हणजे यामध्ये एकच होता, तो म्हणजे काय बी. पृथ्वीमध्ये पृ पण नाही आहे, थ अधिक व अधिक ई म्हणजे यामध्ये थ्वी हा जो आहे ना हा आहे जोडाक्षर. कारण थ्वीमध्ये काय होतो, इथं मी याचा ॲन्सर बी येते, मी स्पष्टीकरण सांगतो बघा. यामध्ये जो थ्वी आहे ना, थ्वी एकच सांगतो मी, यामध्ये मग थ हा व्यंजन आहे, त्यामध्ये व आहे आणि मग आली आहे ई, मग व्यंजन व्यंजन स्वर म्हणजे जोडाक्षर, म्हणून हा झाला थ्वी म्हणजेच व्यंजन व्यंजन स्वर, म्हणून बी याचा ॲन्सर योग्य राहणार. पंचेचाळीसवा प्रश्न होता, पुढीलपैकी चुकीची संधी ओळखा. कलाकृती, कला अधिक आकृती दीर्घत्व संधी ए मध्ये बरोबर आहे. गुणादेश गुण अधिक आदेश हा सुद्धा इथं बरोबर आहे, अ अधिक आ म्हणजे आ होती. विद्यारण्य विद्याधिक अरण्य हे सुद्धा बरोबर आहे. पुष्पांजली पुष्प अधिक अंजली, इथं पुष्पा दिला काना नाही पाहिजे इथं, म्हणून इथं चुकलेलं आहे. इथं योग्य ॲन्सर काय पाहिजे होता, पुष्प, पुष्प म्हणजे फुल, पुष्प अधिक अंजली, अंजली हे समजून घ्या, ती इकडे मी जागा नसल्यानं अंजली. तर बी हे इथं चुकलेलं आहे, म्हणून मित्रांनो इथं नाही का बी हे ॲन्सर राहील तुमचा, कारण पुष्पांजली हा पुष्पपासून पुष्प अधिक अंजलीपासून बनतो. इथं पुष्पा दिला काना दिला म्हणून चुकला. चला छेचाळ छेचाळीसवा प्रश्न आपला मराठीचा नाही आहे. त्यानंतर एक प्रश्न पन्नासावा प्रश्न होता, जग बदलत जग बदल घालूनी घाव सांगुनी गेले मज भीमराव, या काव्यपंक्ती कोणी लिहिल्या आहेत? मित्रांनो ह्या ज्या काव्यपंक्ती आहे ह्या अण्णाभाऊ साठे यांनी लिहिल्या आहे. अशा प्रकारे वर्धा जिल्ह्याच्या सात जुलै दोन हजार चोवीस आज झालेल्या या पेपरात सव्वीस प्रश्न मराठी व्याकरणचे होते. पोलीस भरतीसाठी मूलमंत्र डोक्यात कानमंत्र देतो आहे, गुरुमंत्र म्हणून समजून घ्या. तर पोलीस भरतीत शक्यतो पन्नासक प्रश्न मित्रांनो गणित बुद्धिमत्ता राहते आणि पंचवीस मराठी, पंच्याहत्तर गुण तुमचे हे मराठी आणि गणित बुद्धिमत्ताशी समजून असतात आणि बाकीचे दहा आठ दहा प्रश्न चालू घडामोडी. म्हणून मराठी तुम्हाला चांगल्या प्रकारे हलक्यात न घेता व्यवस्थित तीन महिने लागू की पाच ॲड येण्याच्या आधीच तुम्ही मराठी व्याकरणची चांगल्या ठिकाणी तुम्हाला जिथं पटते तिथं चांगल्या प्रकारे मराठी व्याकरणाचा अभ्यास करून ठेवायला हवं. कोणत्याही एक्झाममध्ये मराठी तुमचा प्लस पॉईंट आहे, बोनस मार्क आहे, ठरलेला सिलेबस राहतो. तर अशा प्रकारे तुम्ही हा पेपर चांगला सोडवला असेल. इथंच थांबूया आपण.
पुढच्या काही जिल्ह्याचे पेपर पण मी टाकणार आहे. पाऊस सुरू आहे अमरावतीत, त्यामुळं अपलोड व्हायला वेळ लागेल, परंतु या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अपडेट बाकीच्या गोष्टीच्या तुम्हाला येत चालेल आणि त्याचा नक्कीच फायदा होईल. Thank you.